माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोते हो, आजच्या नमस्कार अमरावती या कार्यक्रमात ऐकूया पंडित किशोर नवसाळकर यांच्याशी श्रीरंग हिर्लेकर यांनी केलेली बातचीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत संजय ठाकरे.
नमस्कार. नमस्कार अमरावती या कार्यक्रमात मी श्रीरंग हिर्लेकर आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. आणि आज आपल्याकडे अंबादेवी संगीत महोत्सवानिमित्त सर्वांना परिचित असे पंडित किशोरजी नवसाळकर हे आपल्या इथे उपस्थित आहेत. आणि आज हा एक थोडासा निराळाच योग आहे की संगीत क्षेत्रापासून अतिशय दूर असलेला मी आणि ज्यांच्या पाच पिढ्या संगीताची तपस्या करीत आहेत असे पंडितजी या दोघांशी एक संवाद आज होत आहे. पंडितजी, आपल्या नावात हा किशोर हा शब्द असला तरी संगीत ज्ञानातील ज्येष्ठता सर्वजण स्वीकारतात. मात्र मला असं म्हणायचं आहे की किशोर अवस्थेतील म्हणजे दहा बारा वर्षातील नव उन्मेष ज्याच्याजवळ आहे असे संगीत क्षेत्रात आज पाच पिढ्यानंतरही आणि आपलं आजच्या वयामध्ये सुद्धा नवीन विचार आणि आविष्कार जाणवतात. म्हणून आजच्या आपल्याशी संवाद करताना मला आनंद होतो आहे. आणि हे संगीताचं सामर्थ्य आहे की संगीत क्षेत्रातून भिन्न असलेल्या व्यक्तींनी ज्यांनी आयुष्य घालवलेलं आहे अशा व्यक्तीशी, आपल्या ज्येष्ठाशी संवाद साधावा. तर आपल्याला एक विनंती आहे, आपल्या पूर्वसुरींचा, आपल्या घराण्याचा, आपला स्वतःचा थोडासा वैयक्तिक परिचय आपण द्यावा.
नमस्कार. आज ह्या मुलाखतीच्या निमित्तानं मला या ठिकाणी इथे येता आलं हे मी माझं सद्भाग्य समजतो. मुख्यतः संगीताच्या बाबतीत जर बोलायचं असलं तर परंपरेनं येणारी जी पिढी पुढे पुढे सरकत जाते ती एक वाडवडिलांचा आशीर्वाद, पूर्वजांचा घेतलेल्या परिश्रमाचा परिपाक हा दुसऱ्या पिढीवर होत जातो. त्याचप्रमाणे माझ्या या घराण्यामध्ये मूळतःच संगीत आहे.
हां सर. हां
पूर्वीच्या काळामध्ये भजन हा प्रकार फार प्रचलित होता, आजही आहे तो, परंतु त्याच्यामध्ये गुरुवारी रात्रीला किंवा शनिवारी रात्रीला असे चार लोक गाणारे त्या ठिकाणी येऊन रात्रीला आपली गायन सेवा त्या ठिकाणी करीत असत.
हां
त्यानंतर वेगवेगळ्या रागांमध्ये ते अभंग किंवा भजनं त्या ठिकाणी ते सादर करीत असत. ही परंपरा जेव्हा सुरू झाली त्यानंतर दुसऱ्या पिढीमध्ये मला असं आढळून आलं की शास्त्रीय संगीताच्या रागदारीवर आधारित काही अभंग किंवा काही असे भक्तीपर रचना रागांमध्ये ते लोक गात असत.
तर आपले वडील, आपले काका, आजोबा यांच्याबद्दल मी ऐकलेलं आहे. तर यांच्याकडून जो वारसा आपल्याला मिळाला आहे त्यातला प्रमुख संस्कार आपल्यावर कुणाचा झाला, यांच्याबद्दल सांगावं.
हे बघा, एक मूळ पुरुष जो असतो ती परंपरा चालत चालत येत असताना केवळ रागधारीवर आपल्या कलेला समृद्ध करणारी जी व्यक्ती असते ती आमच्या घराण्यामध्ये कैलासवासी पंडित राजाभाऊ नवसाळकर यांची होती आणि त्यांच्याकडून मला हा प्रमुख वारसा मिळाला.
हां हां बर. राजाभाऊ म्हणजे आपले काका.
माझे काका, माझे मोठे काका, मला माझे वडील सोडून तीन काका होते.
बर. हां. बर.
राजाभाऊ नवसाळकर हे गात असत, ते नागपूर रेडिओ स्टेशनचे गायक होते.
हां.
आणि त्यांच्या बाबतीत जर बोलायचं असलं तर आता मी रेडिओच्या या याच्यामध्ये बसलो आहे, ते गात असतानाच त्यांचं निधन झालं स्टुडिओमध्ये.
बरं बरं.
की इतकी तन्मयता त्या गाण्यामध्ये होती.
त्यांनी आणि यांचे संस्कार आपल्याला मिळालेले आहेत.
हा,
आता आपल्या संपर्कात आलेल्या संगीत क्षेत्रातील ज्येष्ठ व्यक्ती, ज्यांच्याकडे आपलं शिक्षण झालेलं आहे, ज्यांच्याकडून काही आपण गुण उचललेले आहेत, संस्कार घेतले आहेत, या अशा थोरा मोठ्यांविषयी काही सांगावे.
मी गायन आणि तबला या दोन प्रकारामध्ये मला शिक्षण मिळालेलं आहे.
बर
त्यामध्ये तबल्यामध्ये मला उस्ताद मीर अहमद अली गुलाम अली खान साहेब, की जे अमरावतीचेच होते, त्यांच्याकडून मला पहिल्यांदा तालीम मिळाली.
बर बर.
मला केव्हा तबला आला हे मला माहीत नाही,
तो स्वाभाविकच असतो. मला वाटतं तबला, ताल हा आपल्या रक्तातच असतो, आपल्या जीन्समध्येच असतो, तसा तो आपल्याला प्रगट झाला आपल्यातून.
परंतु त्यानंतर उस्ताद निजामुद्दीन खान साहेब मुंबईला हे आमच्या खानसाहेबांचे मामे भाऊ होते, त्यामुळे त्यांनी ठराविक स्तरापर्यंत मला तबल्याचे शिक्षण दिलं.
बर.
आणि त्यानंतर मग ते म्हणाले की आता उच्चतम संगीताचा हा वारसा पुढे नेण्याकरता म्हणून तू निजामुद्दीन खानसाहेबांकडे जा. योगायोगानं त्यावेळेला निजामुद्दीन खानसाहेब अमरावतीला आले होते. संगीत कलोपासक सभेच्या एका कार्यक्रमामध्ये त्यांची साथ संगत आणि त्यांचा स्वतंत्र तबला वादनाचा कार्यक्रम होता.
बर.
त्या पूर्ण कार्यक्रमाच्या विधीमध्ये मी कार्यक्रम सचिव म्हणून काम करत असे, त्यामुळे माझी निजामुद्दीन खानसाहेबांची त्या ठिकाणी ओळख झाली.
हां. भेट झाली.
त्यानंतर माझे खानसाहेब माझ्या बरोबर आले आणि त्यांनी सांगितलं की ये लडके को आपको सिखाना है. आणि त्यानंतर मी त्यांच्याकडून तबला पुढचा घेतला.
बर.
निजामुद्दीन खान साहेब हे फार मोठं व्यक्तिमत्व होतं आणि अजराडा दिल्ली या घराण्याचे ते खलिफा होते. आणि दिल्ली घराणं हे घराणे तबल्यामध्ये असतात जसे गाण्यामध्ये असतात.
बर, गाण्यातले असतील.
हां, तर त्यांच्याकडून मला पुढची शिक्षा प्राप्त झाली. गायनामध्ये मी माझे काका कैलासवासी पंडित राजाभाऊ नवसाळकर, माझे वडील कैलासवासी पंडित तात्यासाहेब नवसाळकर, अमरावतीला एक कैलासवासी पंडित काळे गुरुजी म्हणून होते की जे राजाभाऊ नवसाळकरांचे शिष्य होते, ते अंध होते.
बर,
तर त्यांच्याकडे शिक्षण झाल्यानंतर त्यांना त्यांनी की तू फार चांगला एक विद्यार्थी घडवू शकशील असं मी तुला शिकवणार आहे असं म्हणून काळे गुरुजींकडे मी शिक्षण घेतलं. त्यानंतर पद्मविभूषण पंडित मल्लिकार्जुन मनसूर यांच्याकडून मी शिक्षण घेण्यास सुरुवात केली.
हां, म्हणजे अनेक मोठे दिग्गज दिग्गजच म्हणावेत अशा लोकांशी आपला संपर्क आला, त्याच्यातून त्यां आपण हे अनेक गुण उचलले, स्वतःच्या गुणांना विकसित केलं.
हो,
म्हणजे हा फार फार मोठा आला. मगाशी जो संस्कार शब्द आपण बोललात आणि घराणे हा शब्द, या संबंधी मला एक विचारायचं आहे की संगीतात घराणे नेमकं काय, सर्वसामान्यांना सांगता येईल अशा सांगा की घराणं काय म्हटलं जातं, कशाला घराणं म्हणावं?
हां, बर बर. एका शब्दात सांगायचं झालं तर गायनाची शैली, त्या गायनाच्या शैलीवर तुमचं घराणं अवलंबून असतं.
बर.
आता समजा गायनामध्ये एक बेहलावे नावाचा प्रकार असतो, ते तुम्ही ते घेत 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 आलापी समृद्ध केली आणि आलापामधूनच तनाईत हा जो भाग घेतला तर ती जयपूर घराणं होईल की जे ज्याचं मी शिक्षण घेतलं आहे.
बर,
मल्लिकार्जुन मनसूर हे जयपूर घराण्याचे फार मोठे गायक होते की जे अल्लादी आगा साहेबांचे शिष्य होते. त्यामुळे घराणे तसे तसे विकसित होत गेले. जसे गायनामध्ये ग्वाल्हेर घराणं आहे, आग्रा घराणं आहे, जयपूर घराणं आहे, किराणा घराणं आहे.
हो,
या चारही लोकांच्या शैली, गायनाच्या शैली या वेगवेगळ्या आहेत आणि त्यामुळे आपल्याला चटकन लक्षात येतं की ही शैली या या घराण्याची आहे,
वेगवेगळे आहेत. या अमुक ग्वाल्हेरची आहे का जयपूरची आहे, किराण्याची आहे, असं माहिती हे घराणं.
हे माहीत होतं. हो हो, हे माहीत होतं.
पंडितजी, आपल्याला एक विनंती आहे. जयपूर घराणं हे आपलं घराणं आहे मुख्य असं सांगितलं. बरं, घराण्यांची संख्या जी आपण ही नेहमी मी म्हणजे आमच्यासारखे तर बाहेरच्या क्षेत्रातले लोक आहे, पण पाच दहा नावांच्या पलीकडे काही आम्हाला ही घराणी माहीत नाही. ही अशीच मर्यादित आहे का काय?
ही आहे काळानुरूप पुढे मेवाती घराणं झालं. त्यानंतर आणखीन जे जसं की इतरही घराणी त्या ठिकाणी विकसित झाली, त्यामध्ये पाच पाच पिढ्या त्यांच्या होत गेल्या आणि नवीन घराणं तयार झालं. जसं मेवाती घराण्यामध्ये पंडित जसराजांचं घराणं झालं, असे घराणे होत गेले.
बरं
त्या
बरं हे करताना घराण्याची जी स्वतंत्र शैली, स्वतःची पद्धत ही कायम ठेवून एखाद्याने जर नवीन प्रयोग केला, उदाहरणार्थ मी नेहमी म्हणतो गोत्र आणि प्रवर. गोत्र म्हणजे एक मूळ त्या घराण्याची पद्धत, मूळ पुरुष, आणि प्रवर म्हणजे त्याच पिढ्यात काही काही पिढ्या पुढे गेल्यावर एखादी नवीन व्यक्ती मूळ गोत्राशी संबंधित पण स्वतःचा एक नवीन विचार प्रगट करते, त्याला म्हणतो प्रवर्ध.
बर बर
तर असंच घराण्यामध्ये घराण्याची स्वतंत्र शैली कायम ठेवून थोडी निराळी भिन्नता आपण आणू शकतो का?
हं. हो हो, आणू शकतो. हा सगळा उच्चतम प्रतिभा संपन्नेचा आविष्कार आहे.
आविष्कार आहे.
कारण तुम्ही तुमची कल्पनाशक्ती किती अचाट आहे ह्यावर तुम्ही तोच प्रकार वेगवेगळ्या तऱ्हेने रसिकांसमोर मांडता.
बर.
त्यामुळे तुमची एक वेगळी ओळख त्या ठिकाणी होते.
पण यांचं घराण्याची पद्धत मूळ पद्धत तीच, पण आविष्कार निराळा.
घराणं एकच राहील. याचं कारण सांगतो तुम्हाला. माझे गुरुजी नेहमी सांगत असत की तुम्हाला जे मी ज्ञान दिलं हे ज्ञान संस्काराने मिळालं तुम्हाला, कला शिकवली जात नाही.
बर.
मग प्रश्न असा येतो की कला शिकवल्या जात नाही तर मग कला येईल कशी?
शिकवून.
त्याचे उत्तर नाहीच असं येतं.
बरं बरं.
त्यामुळे हे संस्काराचा हा भाग असतो. त्यामुळे माझे गुरुजी असं सांगत असत की तुम्हाला तुमच्याजवळ जे ज्ञान मी तुम्हाला दिलंय त्याहीपेक्षा वेगळं काहीतरी लोकांमध्ये आहे, हे तुम्ही विसरू नका.
हां. बरं.
याच्यातलाच भाग अतिशय चांगला त्याच्यामध्ये आहे, ते वेचायला काय हरकत आहे?
हो.
तुम्ही तुमचा मूळ पिंड तयार ठेवून हा त्यामध्ये तुम्ही त्याचा विचार करावा, त्याची नक्कल करू नये, तो विचार तुमच्या अंमलात आणावा.
मूळ पिंड म्हणजे घराणं आणि त्याचा आविष्कार हे त्याच्या याच्यावरनंच माझ्या मनात एक प्रश्न येतो.
बर
उदाहरणार्थ आपण भाषेसंबंधित म्हणतो, एखाद्या भाषेत परभाषेचे काही शब्द आले की आपण म्हणतो भाषा बिघडली.
बर बर
माझं मत असं आहे, भाषा बिघडली नाही, भाषेचा विस्तार झाला. तर हीच पद्धत तरी आपण म्हटलं की घराणं कायम ठेवलं, शैली विकसित केली, तर विकार हा शब्द तो अनेकदा मी उच्चारतो की या गायकाने किंवा या वादकाने त्याच्या गायनात विकार आणला. विकार म्हणावा की एक प्रकारे त्याचा स्वतंत्र अस्तित्व असल्यामुळे तो त्याचा विस्तार म्हणावा?
विस्तार म्हणावा, विकार नाही तो, विस्तार म्हणावा.
हां
याचं कारण सांगतो तुम्हाला. व्यंकटेश कुमार नावाचे एक कलावंत आहे, फार चांगले गातात.
हां,
त्यांच्या कर्नाटक शैलीमध्ये ते काही अभंग गातात, त्याला वचन म्हणतात. त्यांची भाषाही वेगळी असते, पण प्रतिभा इतकी अचाट असते की त्यामध्ये भारतीय संगीताच्या स्वरांचा विस्तार अत्यंत चांगल्या रीतीने त्या ठिकाणी त्या भाषेमध्ये ते म्हणतात. मग विकार कुठे आहे?
बरोबर आहे.
हा विस्तारच आहे.
विस्तार आहे म्हणजे जसे भाषेमध्ये दोष निर्माण झाले, भाषा बिघडली न म्हणता तिचा नवीन प्रकारे विस्तार झाला, तो तोच प्रकार.
होय.
आत्ता आपल्या बोलण्यामध्ये एक शब्द आला हे सांगण्यामध्येच की विस्तार विकार म्हणताना जे बोललात, तर याच्यावरनं मला एक असं विचारायचं आहे की घराणे कायम ठेवून आता आपण नवीन प्रयोग करू शकाल का?
बर बर हं.
घराणं घराण्याची मूळ रीत तीच ठेवली, ओळखणारे ओळखतात की याचं हे घराणं ते तेच आहे, जयपूर किंवा ग्वाल्हेर जे म्हणालात ते, पण हा प्रयोग मात्र नवीन आहे.
हां. होय होय.
हा फरक दाखवता येतो का?
हं.
आणि याचं एक थोडक्यात उदाहरण आपण एखाद्या मिनिटात, दोन मिनिटात सांगू शकाल का की विकार म्हणजे घराणं कायम ठेवलं, प्रयोग नवीन आहे, हा विकार नाही आहे, हा विस्तार आहे, याचं उदाहरण एखादं दाखवावं.
सांगू शकेन. बघा, आलापाचा जो भाग जयपूर घराण्यामध्ये येतो, आता घराणं मूळ घराणं जयपूर, आता माझं जे आहे ते किंवा इतरही, आता त्यामध्ये उद्या पंचमामध्ये जयपूर घराण्याचे साधारणतः तानपुरे लागतात आणि किराणा घराण्यामध्ये साधारणतः निषादामध्ये तानपुरे लागतात.
हां, बरं, हां,
मग आता उद्या जर जयपूर घराण्याच्या गायकांनी निषादामध्ये तानपुरा लावून जर गायले तर शैलीमध्ये बदल होणार नाही, होणार नाही.
नाही होणार, नाही होणार. हां,
आणि त्यामध्ये गाऊन त्यांनी आपली सिद्धता त्या ठिकाणी प्रकट करणं हीच तर फार मोठी जमेची बाजू आहे.
ते तीच तो समर्थपणा, ते सामर्थ्य असेल तर काहीतरी करावं.
हा हो, आता मी या बाबतीत तुम्हाला सांगतो की माझ्या संपर्कात मी हे का करू म्हणू शकतो.
हां,
संपर्कात जी काही मला कलावंत मंडळी आली त्यामध्ये भीमसेन जोशी होते, पंडित भीमसेन जोशी की ज्यांना आम्ही अण्णा म्हणत असो, पंडित जितेंद्र अभिषेकी आहे, पंडित वसंतराव देशपांडे आहे, पंडित निवृत्तीबुवा सरनाईक आहेत, पंडिता मोगुबाई कुर्डीकर आहेत, पंडिता किशोरीताई अमोनकर, पंडित संगमेश्वर गुरव आणि पंडित राधिका मोहन मोईत्रा कलकत्ता.
बर, हो, अण्णा, हां, हो हो हो, पुढे
ही सगळी मंडळी पूर्वीच्या काळी घरी उतरत असत, कारण त्यांना हॉटेलमध्ये उतरवणं हे तितकं संमत नव्हतं, तशी पद्धत नव्हती ती, किंवा तुम्ही आम्हाला आपले मानत नाही म्हणून तुम्ही तिथे उतरवता.
या योग्य नव्हतं, बरोबर.
त्यामुळे या लोकांचा जो माझा संपर्क आला तो संगीताशी संबंधित आला.
हो,
हवामानावर आम्ही कधीच बोललो नाही,
म्हणजे जे बोलाल ते संगीत आहे.
भौतिक बाबतीत आम्ही कधीच बोललो नाही.
बर,
या लोकांशी आम्ही जे बोललो ते संगीताशीच संबंधित बोललो.
हां,
या रागामध्ये हे अशी बंदिश आहे तर तुमच्याकडे कोणती बंदिश आहे? यामुळे काय होतं, बौद्धिक स्तर आपला वाढत जातो आणि आपण संगीतामध्ये जास्तीत जास्त खोलामध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतो.
अजून अधिकाधिक चिंतन होतं, अधिकाधिक नवीन आपण काही बोलू शकतो, सांगू शकतो. आता मगाशी आपल्या बोलण्यामध्ये एक शब्द आला, भारतीय संगीत.
हो,
आता मला एक मूलभूत प्रश्न आहे, मी मगाशी सांगितलं मी या क्षेत्रापासून फार फार दूरचा आहे. तर भारतीय संगीत म्हणताना कुठल्याही देशातला, कुठल्याही संस्कृतीतली व्यक्ती, तिला दोनच कान, तिला एकच स्वरयंत्र.
बर, हो हो, बरोबर.
मग असं असताना म्हणजे मूळ तेच असताना हे भारतीय संगीत, हे पाश्चात्य संगीत हा प्रकार का पडावा? संगीत एकच आहे, स्वरयंत्र एकच आहे, का नाही तेच आहे?
एक एक तर काय, भारतीय संगीतामध्ये ही गाताना जी काही वाद्य घेण्याची जी पद्धत आहे, जे तंत्र आहे ते पाश्चात्य संगीतामध्ये नसतं. जाज आहे, हे आहे, तो भाग आहे, पण आपण असं म्हणू शकत नाही की त्या ठिकाणी स्वराचं साम्राज्य नाही.
हां, पण मग बरोबर,
स्वराचं साम्राज्य असतं, फक्त त्यामध्ये बीट्स जास्त मोठ्यानी असतात. या ठिकाणी तसे नसतात, त्याला लयकारी म्हणतो आपण.
पण हा फरक का पडावा? जर मनुष्य शरीर एकच आहे, त्याच्या क्षमता त्याच आहेत, तर हा फरक का पडावा की हे भारतीय संगीत, हे पौर्वात्य आणि हे पाश्चिमात्य, हा फरक का पडावा?
होय, नाही, हा पाश्चिमात्य देशामध्ये होत असल्यामुळे हे लोक म्हणत असतील, पण तेही संगीत श्रवणीय नाही असं म्हणू शकत नाही तुम्ही.
पण नेमका फरक कुठे सांगावा की हे पाश्चात्य आहे, हे पौर्वात्य?
तर त्यामध्ये तुम्हाला ह्या ज्या एक आपण असं म्हणू की जेव्हा तुम्ही एक डी जे लावता आता, तर त्यावेळेला तुम्हाला ते ज्या बीट्स येतात मोठमोठ्याने, जे काही तुम्हाला जाणवतं तो भाग पाश्चात्य संगीतामध्ये येतो.
हां, हो, सहन नाही होत. बर,
तर या दृष्टिकोनातून असा भेद करता येईल त्यामध्ये.
करता येत म्हणजे म्हणजे त्याचं जे आपल्याला जाणीव होते त्या जाणीवेतला दोघांचा फरक आहे किंवा दोघांवरचे जे मूळ संस्कार आहेत त्या त्या पौर्वात्य पाश्चिमात्य यांच्या संस्कारामुळे हे आपल्याला स्वीकारार्ह वाटतं किंवा ते त्याज्य वाटतं किंवा ते परकीय आहे म्हणून कदाचित असं आपल्याला म्हणायचं आहे.
हा, हो, बरोबर
अजून एक माझा प्रश्न आहे, ही जी घराण्याची नावं आहेत ही पूर्वीपासून जी आता नावं ऐकली ती, आता मला जर एखादं नवीन घराणं निर्मिती करायची आहे,
करू शकाल, पण अत्यंत आत्यंतिक
<laughs> अर्थातच अर्थात
आपल्याला लक्षात आलं ना, तुमचा जो बुद्धिमत्तेचा तो स्तर आहे तो इतक्या उच्चतम अवस्थेला जावा की ज्यामुळे एक पिढी तुमच्या गाण्याने प्रभावित व्हावी, आणि अशा पाच पिढ्या जेव्हा होतील त्यावेळा एक घराणं तयार होईल.
हां, की नवीन घराणं निर्मितीची आपल्याला क्षमता येते की आप आपण जे सांगू ते याच्या पुढे, म्हणजे उदाहरणार्थ एक ते वचन आहे, यास्तेषाम स्वैरकथा तामेव भवंती शास्त्र, त्याची ती स्वैरकथा हेच पुढे एक शास्त्र निर्माण होतं, असं आपल्या बोलण्याचा सारांश.
हो हो, क्षमता आहे ती, बरोबर.
पंडितजी, आता तर मी आपली रजा घेतो.
श्रोते हो, आताच आपण पंडित किशोर नवसाळकर यांच्याशी श्रीरंग हिर्लेकर यांनी केलेली बातचीत ऐकलीत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.